नराधम अजय दास याला फाशीची शिक्षा द्या, जयसिंगपुरात निषेध, भटके गोसावी समाजाची जोरदार मागणी. पुणे जिल्ह्यातील खेड राजगुरुनगर येथे भटके गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून त्यांची निर्घृण हत्या झाली. या घटनेच्या निषेधार्थ जयसिंगपूर येथील भारतीय भटके गोसावी समाजानं जाहीर निषेध फेरी काढली. तर परप्रांतीय आरोपी अजय दास या नराधमाला त्वरित फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. तसेच महाराष्ट्र शासनाने आरोपीवर कठोर कारवाई करण्यासाठी विशेष सरकारी वकील नियुक्त करावा आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशीही मागणी करण्यात आली. या मागणीचं निवेदन जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना देण्यात आलंय. पीडित कुटुंबास मुख्यमंत्री सहाय्यता निधी, पालकमंत्री, अर्थमंत्री तसेच मनोधैर्य योजनेतून तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 9 दुर्गामाता मंदिराच्या कमानीसमोरून सोमवारी सकाळी 10 वाजता निषेध फेरी सुरू झाली. शहरातील प्रमुख मार्गावरून गांधी चौक मार्गे क्रांती चौकातून विक्रमसिंह क्रीडांगणावर रॅलीचं रूपांतर निषेध सभेमध्ये झालं. यावेळी जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी नगरसेवक कॉम्रेड रघुनाथ देशिंगे, शैलेश चौगुले, सामाजिक कार्यकर्ते मुबीन मुल्ला, रतन पडियार, शहरातील सर्व पक्ष संघटनेचे कार्यकर्ते यांच्यासह नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी जयसिंगपूरहून डॉक्टर सुभाष सामंत.
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय फाशी द्या, फाशी.